नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार.
वा वा वा.
अरे पण नाव सांगा तुमच्या साहेब.
तर मी प्रसन्न शिवणकर.
आप क्या गाने वाले हैं?
तर मी आज गातो की श्रावणाच्या महिन्यामध्ये
आय!
लोक मटण खात नाही, तर त्यावेळी काय करतात त्याचं एक चला हवा येऊ द्या त्यामधील एक गीत आहे, ते ऐकवतो.
अच्छा, चलिए फिर ऑल the best.
ठीक आहे.
1 2 1 2 3 गो.
श्रावण का महिना लोक खात नाहीत मटण, जिऱ्याची फोडणी घालून बायको करते भात वरण. कोंबडा चिडवतो आम्हा बघ बघ पतकवा, नॉन व्हेज सोडा आता व्हेजच पकवा. टाकळा पडवळ दुधी तोंडली भाजी समोर, टाकळा पडवळ दुधी तोंडली भाजी समोर, जिऱ्याची फोडणी टाकून बायको करते भात वरण. तांबडा पांढरा नाही खेकड्याची नांगी, रोज रोज खावी लागणार शेपू आणि वांगी. नॉनव्हेज खाणार कसे श्रावण उभा समोर, नॉनव्हेज खाणार कसले श्रावण उभा समोर, जो खाणार चोरून त्याच्या पोटात दुखणार. ओ श्रावण का महिना लोक खात नाही मटण, जिऱ्याची फोडणी घालून बायको करते भात वरण.